समोर नेलं पाहिजे आणि सरकारकडून नेमकं काय आपण करून घेतलं पाहिजे, या दोन्ही हेतून मी इथं आलो आहे. एकतर आंदोलन सरकारबरोबर करत नसेल तर आंदोलनाच्या भूमिकेत आणि सरकारनं व्यवस्थित कसं करून घ्यायचं आहे त्याही भूमिकेमध्ये आपल्याला म्हणजे एकतर सकळ मराठ्यांना कसं आरक्षण भेटन, दोन्ही गोष्टीसाठी सहज चर्चा करायला आलो आहे.
सहज चर्चा नाही तर आता 20 तारखेला इथून मनोज जरांगे पाटील आणि मराठे निघणार आहेत
हम्म.
आता आम्ही निघणार आहोत,
आणि त्या पार्श्वभूमीवर सरकारकडून तुमचा निरोप महत्त्वाचा आहे असं मानलं जात आहे.
मी निघणार आहो ना स्वतः.
सरकारकडून काय निरोप आहे?
अहो मी स्वतः निघणार आहो तर मग काय
तर आज निरोप काय घेऊन आले?
नाही, निरोप तेच आता आता चर्चा करायची आहे. नेमकं आपल्याला कसं आहे का आपण चर्चा केल्याशिवाय मार्ग निघत नाही आणि आतापर्यंत आपण नाही म्हटलं तरी 80% काम बऱ्यापैकी आपण केलेलं दिसतं सरकारनं आणि त्याच्यात अधिक कसा भर पडता येईल, अखरी जातीचे दाखले भेटणं गरजेचे आहे आणि एवढं मोठं आंदोलन उभं राहिल्यानंतर ते जर भेटले नाही तर त्याला अर्थ उरत नाही. तर त्याच अनुषंगानं काय कशा पद्धतीनं प्रशासनानं काम केलं पाहिजे त्यासाठी आलो आहे.
म्हणजे तुम्ही सहभागी होऊन म्हणजे काय आपला म्हणजे उद्देश, म्हणजे मला असं म्हणायचं की ते तर ठाम आहे त्यांच्या भूमिकेवरती, मग कुठेतरी आणखी थोडासा वेळ घेण्यासाठी, कारण जसं तुम्ही म्हणताय की जवळपास
पण जी
नाही, वेळ गीळ घ्यासाठी बिलकुल नाही, वेळ घ्यासाठी मी आलो नाही.
80% काम झालेलं आहे. हम्म.
आखरी कसं आहे, ही चर्चा जर ठेवली नाही आपण, जर या बाबतीत जरांगे पाटील साहेब इथं आहे तर उद्या मंत्रालयात काही गोष्टी काही त्यांनी लिहून दिलेल्या आहे त्याच्यामध्ये काय करून अधिक त्याला मजबूत करता येईल आणि कशा पद्धतीनं दाखले भेटता येईल याचसाठी आलो ना.
हम्म. त्यांनी तुम्ही गृहीत धरले का की 20 तारखेचं त्यांचं आंदोलन आहेच आणि की तुमचा काही हस्तक्षेप त्याच्यामध्ये नसणार आहे कुठेतरी समजूत घालण्याचा म्हणा किंवा
हा, गृहीतच धरलंय 20 तारखेला आंदोलन गृहीत धर. नाही नाही, कसं आहे, मी आंदोलन थांबवासाठी आलो नाही, लक्षात घ्या. मी आंदोलकच आहे ना.
हम्म.
मी 10 डाव जाहीर केलं की मी स्वतःच आंदोलनात उभं राहणार आहो, त्याच्यानं मी कसं आंदोलन थांबवणार.
हम्म.
पण आखरी माझं असं म्हणणं आहे का आंदोलनपूर्वी जर आंदोलनात झाल्यानंतरही तोच तोडगा निघत असेल तर तो आंदोलनाच्या अगोदर निघाला पाहिजे, ही प्राथमिक भूमिका आहे.
हा, त्यांचा तोडगा म्हणजे त्यांची मागणी हीच आहे की कुठेतरी सगळे सोयरे या शब्दाला धरून ते करत आहे की
त्यात सगळे सोयरेची व्याख्या करणं महत्त्वाचे आहे. तिथल्या 5-6 व्याख्या तयार झाल्या तर ते त्या व्याख्या ज्या आहे त्या प्रशासकीय बसल्या पाहिजे.
हम्म. हम्म.
उद्या कोणी कोर्टात जाऊन त्याच्या विरोधात काही उभं राहता कामा नये.
हम्म.
हा सगळा विचार करूनच तो का आपण करावा लागेल.
ते 20 तारखेपर्यंत शक्य आहे का?
मला असं वाटतं की आता चर्चा झाल्यानंतर माहीत पडेल ना.
हम्म. हो.
एक आज सकाळी सकाळी अंतरवाली सराटीमध्ये बच्चू भाऊ आलेत. बच्चू भाऊ, तुम्ही आलेत, महाराष्ट्राला प्रश्न पडलेला आहे की आता 20 तारखेला आंदोलन आहे आणि तुम्ही आज इथे दाखल झालेत, काय?
आता आम्ही चर्चा करायला चालू आहे आणि 20 तारखेचं आंदोलन एका बाजूनं कसं काय करायची, कशी सुरुवात होईल तो एक भाग, आणि दुसरा असं आहे का त्यापूर्वी कसं आहे, आंदोलन सुरू व्हायच्या अगोदर अधिक प्रेशरमध्ये सरकार आहेच, दबावामध्ये आहे. या दबावामध्ये अधिक कसं चांगलं करून घेता येईल ते पाहिलं पाहिजे.
सरकारचा निरोप पण घेऊन आलात ना?
दोनही गोष्टी. आखरी मी आंदोलकही आहे आणि सरकारमध्ये आहे,
मध्यस्थांची भूमिका तुम्ही आज बजावण्यासाठी प्रामुख्यानं आलात, हे मात्र
दोनही गोष्टी आहे. कार्यकर्ता म्हणून आहे, 20 तारखेला मलाही आंदोलनात यावंच लागणार आहे आणि त्यापूर्वी जर चांगलं घडत असेल तर ते सोन्याहून पिवळं.
20 तारीख जवळ येत असल्यामुळं सरकार पातळीवर कुठपर्यंत काम आले हा प्रश्न मनोज जरांगेंना आहे किंवा महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आहे?
म्हणजे
म्हणजे सरकार पातळीवर ज्या कुणबीबाबतच्या नोंदी असतील किंवा मनोज जरांगे पाटलांनी सरसकटचा मुद्दा, सोयऱ्यांचा मुद्दा, या सगळ्या मुद्द्यांवर
काय झालं आता एक नवीन अधिसूचना आता 15-16ला अधिक येणार, त्याच्यामध्ये बरेच गोष्टी ज्या पहिल्या अधिसूचनेमध्ये नव्हत्या त्या 5-6 अधिसूचना तिथं टाकल्या गेल्या. आता आपण असं म्हटलं का तिकडे त्र्यंबकेश्वरमधल्या काही नोंदी असेल तर त्याही आपण गोळा केल्या पाहिजे, राक्षस भवनमधल्या गोळा केल्या पाहिजे. आणि मी त्या दिवशी जेव्हा मिटिंगला होतो CM साहेबाच्या आणि सगळे डेप्टी CM वगैरे होते, तर तेव्हा एक मधात काहीतरी साथ आली होती आणि तेव्हा काही लसीकरण झालं होतं, तेव्हाच्या पण नोंदी आहे त्या 56च्या आतल्या आहे.